अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मागच्या वेळी आपण दोन नंबर दोन नंबर म्हणजे दोन आकडा, दोन नंबरचं नाव असं लोक वेगळ्या भावनेने घेतात, तसं नका घेऊ. आपण जन्मतारखेबद्दल बोलतोय, आपलं उद्देश आणि आपलं उद्दिष्ट हे खूप सात्विक आहे. तर जन्मतारखेच्या कुठल्याही कॉम्बिनेशनने, मी साधारण तीन प्रकारे वर्कआउट करत असतो, त्या प्रकारे कुठल्याही कॉम्बिनेशनने दोन नंबर जर येत नसेल एखाद्याच्या जन्मतारखेत, तर तो साधारण कुठल्या प्रकारचा स्वभाव धारण करून असतो आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यात कुठल्या प्रकारचे इव्हेंट्स म्हणा किंवा घटना त्याच्या आयुष्यात घडतात, त्यावेळेला तो कसा रिॲक्ट करतो, त्या रिॲक्शन्समुळे पुढच्या अनेक घटना कशा समोर येत राहतात, हे आपण जरा बघत आहोत. आत्ता दोन नंबर नसल्यामुळे काय होतं आपण मागच्या भागात बऱ्याच विस्ताराने बघितले. त्यात आणखीन एक दोन भाग मी माझ्या पाहण्यात आलेली उदाहरणं सांगतो. हा नियम नाही आहे, पण हे बहुतांशी मला बघायला मिळालं आहे. दोन नंबर नसणारी माणसं ही आत्मकेंद्रित असतात एवढं नक्की. तरी अशा लोकांच्या बाबतीत मी बघितलंय की अशांचे विवाह नेहमी प्रेमविवाह होतात. ज्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीशी कसं बोलायचं बोलायचं की नाही बोलायचं ह्याच्याबद्दल सुद्धा विचार करावा लागतो. ते प्रेमबंधनात कसे काय अडकतात हा मला नेहमी प्रश्न पडायचा. हे जनरली प्रेम वगैरे गोष्टीपासून थोडेसे फटकून असतात, पण एकच कोणतरी व्यक्ती यांना भेटते, नवरी मिळे नवऱ्याला सारखी, आणि मग यांचं त्या व्यक्तीशी विवाह होतो. तिच्या भोवती त्यांचं सगळं आयुष्य फिरत राहतं. मग ती असेल किंवा तो असेल, मी व्यक्ती म्हणून म्हणतोय. व्यक्ती व्यक्तीच्या व्यतिरिक्त इतर जगाचा ते विचारच करत नाहीत, अगदी स्वतःच्या घरच्यांचा पण विचार करत नाहीत, स्वार्थाचा विचार करतात. हा, म्हणजे आपलं काम साधायचं असेल तर अगदी गोड गोड बोलतील आणि त्या क्षणाला कटही करतील. दुसऱ्या क्षणाला तुमच्या समोर आले तर तुम्हाला कदाचित ओळखही दाखवायची नाहीत. अशाही व्यक्ती मी बघितल्यात. हीच का ती व्यक्ती दोन मिनिटापूर्वी आपल्याशी अगदी आपल्याला वाटलं मनमोकळ्यापणाने बोलते आणि आता तिच्या डोळ्यात असे भाव आहेत की कोण तू, मी ओळखत नाही. पण ह्या व्यक्तींना मला एक सांगावं असं वाटतं, हा तुमचा पराक्रम नाही आहे बरं का. म्हणजे हे काय आहे माहिती आहे का, मांजर डोळे मिटून दूध पिते, पण जग तर बघतंय ना. तुम्ही एकटेच काय ते जगातले अत्यंत हुशार लोक आणि बाकीचे मूर्ख आहेत का? ते बघतील बघतील आणि मग ते तुम्हाला कसं साईड ट्रॅक करायचं ते योजना आखत सुटतील, आमच्यासारखे तुम्हाला इग्नोर करतील. पण म्हणजे काय, तुमच्या आयुष्यात जिथे जिथे म्हणून काही इतर कोणाचा सहभाग असण्याची गरज असणार आहे त्या त्या वेळेला तुम्ही फेल्युअर असणार आहात. तुम्ही एखाद्या टीममध्ये काम करू शकत नाही, कारण तुम्हाला कोणाचं ऐकायची सवयच नसते. मी काय म्हणेन तेच खरं. सोलो काम करणारे जे व्यक्ती असतात ना, सोलो म्हणजे आता एम I S करणाऱ्या व्यक्ती किंवा ह्यांना एक लॅपटॉप दिलेला असतो. आता कोरोनानंतर सगळ्यांच्याकडे घरून काम हा कन्सेप्ट आला, पण हे लोक फार पूर्वीपासून घरून काम करतात. त्यांचा बा बॉस कुठेतरी असा उत्तर किंवा दक्षिण ध्रुवावर बसलेला असतो आणि ह्यांना डेटा एकत्रित करून त्यांना अपडेट द्यायचा असतो, लोकांच्या कॉन्फरन्स कॉल वगैरे अरेंज करायचे असतात वगैरे, अशी कामं करतात ना, हे यशस्वी फार होतात बरं का. त्यावेळेला ह्यांची हुशारी फारशी बघितली जात नाही. हे एकटे काम करतायत, ह्यांच्या बरोबर कोणी नाही आहे, हे आणि ह्यांचा लॅपटॉप किंवा फोन असेल तर अशा व्यक्ती आहे ना मिरॅकल्स घडवताना पण मी बघितलंय. म्हणजे ज्या वेळेला भारतामध्ये पन्नास साठ हजार पगार ही फार मोठी गोष्ट होती, त्यावेळेला हे लोक नव्वद हजार एक लाख ड्रॉ करताना पण बघितले होते. कारण सगळं काय करायचं ते हेच करणार आहेत ना, समोरच्याने काय करायचंच नाही आहे, समोरच्याला अक्कलच दिलेली नाही आहे आणि मला त्याच्याशी काय सहभाग पण नको आहे. तेच फिरत राहतील, एकटेच सगळं करत राहतील. मग घरात पण यांच्या माणसं असतील ती पण यांच्याकडे अशी बघत असतात. माझ्या संपर्कात काही अशा व्यक्ती आल्या होत्या ज्या आपल्या मुलांसाठी विवाहाचं काही कुठे जुळेल का, कधी जुळेल हे विचारायला आल्या होत्या. साहजिकच आहे, मी जेव्हा बघितली तेव्हा म्हटलं तुमच्या मुलामध्ये तुमच्या बाबतीतच डिटॅचमेंट फार आहे. आधी नाही केलं, नाही असं नाही तसं नाही, तो आमच्याबरोबर असतो असं तसं, एकुलता एक मुलगा आहे, वेगळं कसं काय करेल. ठीक आहे म्हटलं, तुम्हाला मान्य करायचं नसेल नका करू, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग त्यांनी नंतर मग तोंड उघडलं आणि त्यांचे डोळे भरले. म्हटलं बघा आता तुम्ही काय अजून म्हातारे झाला नाही आहात, कालांतराने ना हा मुलगा जो आहे हा तुमच्याकडे बघणार देखील नाही आहे आणि त्यावेळेला तुमचा एकुलता एक मुलगा असल्या कारणाने तुम्हाला खूप वाटेल की त्याने यावं, आपल्याशी बोलावं, आपल्याला समजून घ्यावं, काही आठवणी काढाव्या, हसावं, आनंद करावा. आणि हा तुमच्याकडे बघणारच नाही. त्याची बायको येईल एक वेळ, मुलं बाळ येतील त्याची, हा फिरकणार नाही. तर तुम्ही आत्तापासूनच काळजी घ्या. त्यावेळेला दुःखी होण्यापेक्षा आत्तापासूनच तुम्ही गिअरअप करा. त्याला तुम्ही सुधरू नाही शकत, तो असाच जन्माला आलाय. तुम्ही तुमच्यासाठी एखादा रस्ता निवडा, तुम्ही स्वतःलाच कुठल्या तरी एखाद्या ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतवून घ्या आणि मग त्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून अनेक व्यक्ती तुमच्या संपर्कात येतील आणि तुमचं आयुष्य आनंदी होईल. तर अशा बऱ्याच केसेसमध्ये बरीच माणसं येत असतात माझ्याकडे. काही लोक स्वतः अशीच असतात, ती म्हातार झाल्यानंतर त्यांना लक्षात येतं की आपला मुलगा असा आहे कारण आपण पण असेच होतो, पण फार उशीर झालेला असतो. तर साधारण दोन नंबर जर कुठल्याही प्रकारे जन्मतारखेच्या कुठल्याही आपण टोटल मारल्या काय केल्या तर येत नसेल तर साधारण व्यक्ती अशा असतात. आता काही महाभाग असे असतात की त्यांच्या जन्मतारखेमधनं एकापेक्षा जास्त वेळा दोन नंबर येतो. एक दोन नंबर म्हणजे तुम्ही चार लोकांबरोबर कम्युनिकेट करू शकता, बोलू शकता, गप्पा मारू शकता, हसू शकता, आनंद व्यक्त करू शकता, जगातल्या गोष्टी बोलू शकता, सगळं करू शकता.
तुम्हाला प्रत्येक वेळेला स्वार्थाची आवश्यकता भासत नाही बोलण्यासाठी. पण दोन नंबर खूप वेळा जास्त वेळा आला म्हणजे काय तुम्ही फारच बोलता वगैरे असं नाही अर्थ होत आहे. जास्त वेळा दोन नंबर असलेले माणसं जी आहेत ना, त्यांचं स्वत्वच काम करत नसतं, ते इतरांच्याच बाबतीत फार जास्त इन्व्हॉल्व असतात. अशा व्यक्ती तुम्हाला लहानपणापासून बघायला मिळत असतील, तुमच्या नजरेत पण आल्या असतील की ह्या व्यक्ती दुसऱ्यांच्या घरातच जास्त असतात, ते आपल्या घरात फार कमी असतात. त्यांचा स्वतःच्या घरात पायच टिकत नाही. कायम मित्रमंडळी हे ते ह्याच्यामध्येच असतात. कोणाकडे मैत्रिणीकडे गेले, मित्राकडे गेले, मित्राकडे गेले, मैत्रिणीकडे गेले, ह्याच्या पलीकडे काय नसतं. आमच्या लहानपणी आम्ही चाळीत राहायचो, त्या तिथे काही अशा व्यक्ती होत्या त्या कायम दुसऱ्याच्या घरातच असायच्या. तिथे काय चाललंय, त्यांना काय आपण त्यांच्याबरोबर, म्हणजे ह्यांना स्वतःचा असा लाईफ काही फोकसच नसतो. जोपर्यंत ही मजा म्हणून चालली असेल तोपर्यंत ठीक आहे, पण एखादा जेव्हा यंगस्टर असेल, एखादा एखादी व्यक्ती आपल्या ऐन उमेदीत आहे, शिक्षण घेतलंय आणि त्याला आपल्या करिअरवर फोकस करायचं आहे, काही शिकायचं आहे, उच्च शिक शिक्षण घ्यायचं आहे, काही चांगलं कमवायचं आहे, नोकरीधंदा चांगला करायचा आहे, वाढायचं आहे, ग्रो व्हायचं आहे, अशा वेळेला ह्याच्याकडे जर दोन नंबर जास्त असेल ना, तर हा स्वतःच सोडून दुसऱ्याच्या मागे धावत असेल. मित्राचं काय चाललंय, मैत्रिणीचं काय चाललंय, त्यांना मदत करायला जातील, त्यांच्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जातील, कायम दुसरीकडेच, कायम नाक्यावर, कायम मित्रमंडळीमध्ये. अशांचा आपल्या आयुष्याकडे फोकसच राहत नाही, दुर्लक्ष होत जातं. कितीही हुशारी असली ना, तर नुसत्या हुशारीने भागत नाही ना, तुम्हाला फोकस नको का करायला. दोन वेळा दोन नंबर असला तर थोडंफार तरी स्वतःच्या आयुष्याकडे बघत असतो. तीन चार वेळा आपण दोन नंबर असतो. काही लोकांच्या ह्याच्यामध्ये चार ते पाच वेळा दोन नंबर बघितला, मी म्हटलं बाकीच्या नंबरना जागाच नाहीये. तुम्ही नुसतं इमॅजिन करून बघा की इतर एक ते नऊ मधले इतर नंबर दोन नंबरने जर चार जागा घेतल्या तर इतर चार कुठले तरी नंबर येणारच नाही, त्यांच्यासाठी जागाच नाहीये. अशा व्यक्ती बॅलन्स असू शकतील का? होऊ शकत नाही. हे खूप केसेस येतात माझ्याकडे. आता ह्या नंबरवर सुद्धा जो खूप जास्त वेळ येतो, काही केसेस आपण जनरली येत्या भागांमध्ये बघू. आता इथेच थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.